D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड तालुक्यातील शिवसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने श्रावण मासातील पवित्र चौथ्या सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोणार सरोवर येथून निजामपूर येथील श्री क्षेत्र लिंबेश्वर महादेवाला गंगाजल अभिषेक करून या कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की निजामपूर येथील शिवसूर्य प्रतिष्ठानचे प्रमुख गोपाल जाधव यांनी आपल्या सहकाऱ्यांसह जगप्रसिद्ध लोणार सरोवर येथील धारेचे पाणी कावडद्वारे आणून येथील प्रसिद्ध लिंबेश्वर महादेवाला अभिषेक केला. यावेळी लोणारवरून रिसोडच्या मुख्य मार्गावरून या कावड यात्रेचे मार्गक्रम झाले. श्री संत अमरदास बाबा अष्टभुजा चौक, त्यानंतर श्री आप्पा स्वामी चौक, जय संताजी चौक मार्गे संत रविदास चौक येथून शहराच्या मध्यभागी असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कावड यात्रेतील युवकांनी आपल्या खांद्यावर भगवान महादेवाची पिंड आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा खांद्यावर घेऊन या ठिकाणी कावडी यांचे आवडीचे नृत्य सादर केले व पुढे सराफ लाईन मार्गे श्री लिंबेश्वर संस्थान येथे पोहोचले आणि शिवलिंगाला अभिषेक करून या कार्यक्रमाची सांगता झाली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.